नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. प्रकरण आहे आपलं सरळ व्याज, ठीक आहे. आणि यातला जो स्वाध्याय आहे तो कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते नऊ गणितापर्यंत बघितला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा पासून जी पुढची गणित आहेत ते या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आता बघूया दहावा प्रश्न काय आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, प्रश्न आपण लिहिलेले नाहीत, पुस्तकातून आपण वाचत आहे, त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं जवळ ठेवा, जेणेकरून तुम्हालाही प्रश्न चांगल्या पद्धतीने समजून जाईल. बघा तर दहावा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, तर दीपने दोन हजार रुपये चार वर्षासाठी दर साल दर शेकडा आठ दराने ठेवली. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी आपण काय करूया, एक एक करत लिहित जाऊया. आता इथं दीपने, ठीक आहे, दीपने काय केले तर चार वर्षासाठी म्हणजेच मुदत किती दिलेली आहे, चार वर्षे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काय सांगितलंय बघा, दर सुद्धा दिलेला आहे आपल्याला, दर दिलेला आहे आठ दराने. ठीक आहे, म्हणजे आठ टक्के असंही म्हणू शकतो आपण. आणि दोन हजार रुपये म्हणजेच मुद्दल आपल्याला किती दिलेली आहे याची, दोन हजार रुपये दिलेली आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय बघा, व परीने चार हजार रुपये चार वर्षासाठी दर साल दर शेकडा चार दराने ठेवले तर चार वर्षानंतर दोघांना मिळणाऱ्या रकमांमधील संबंध काय असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, या साईडला आपण काय करूया, परीचं लिहून घेऊया. ठीक आहे, परीने काय केलं बघा इथं, तर मुद्दल, परीची मुद्दल किती आहे या ठिकाणी, तर चार हजार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर दर काय दिलेला आहे बघा, चार दिलेला आहे. आणि वर्ष म्हणजेच मुदत किती दिलेली आहे, तर या सुद्धा चार दिलेली आहे. आणि त्यांना विचारलेलं आहे दोघांना मिळणाऱ्या रकमांमधील फरक काय असणार आहे असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता रकमांमधील फरक जर काढायचा झाला तर आधी आपल्याला काय करावं लागेल, तर व्याज काढून घ्यावं लागेल. ठीक आहे, तर आता व्याज काढायचं झालं तर इथं बघा ह्याचं व्याज किती असणार आहे दीपचं, तर सरळ व्याजचं सूत्र काय असतं, म गुणिले द गुणिले क छेद शंभर. ठीक आहे, मुद्दल किती आहे, दोन हजार आहे, गुणिले इथं बघा आता दर किती आहे, आठ आहे. ठीक आहे, आणि मुदत किती आहे, चार वर्षे. ठीक आहे, हे किती आले आपले शंभर.
ह्या दोन शून्याला हे दोन शून्य निघून गेले, राहिले काय बघा, आठ दोन्ही सोळा, सोळा चौक किती झाले चौसष्ट आणि हा एक शून्य आलेला आहे. ठीक आहे, आता हे झालं दीपचं व्याज. ठीक आहे, आता आपण काय करूया, परीचं व्याज काढलं तर परीचं व्याज काढताना आपल्याला परत एकदा ते सूत्र वापरायला लागणार आहे. मुद्दल किती आहे चार हजार गुणिले दर किती आहे चार, मुदत किती आहे चार भागिले शंभर, दोन शून्याला दोन शून्य गेल्या, चारी चौक सोळा, सोळा चौक किती आले चौसष्ट आणि एक शून्य. इथं सुद्धा सहाशे चाळीस आणि इथं सुद्धा सहाशे चाळीस आलेलं आहे. त्यामुळं काय असणार आहे तर म्हणजे त्या दोघांच्या व्याजातील फरक हा काय असणार आहे समान असणार आहे. म्हणजे दोघांचे व्याज हे काय आलेले आहेत समान आलेलं आहेत. म्हणजेच यामध्ये बघा तिसरा पर्याय काय दिलेला आहे तर दोघांना समान व्याज आलेलं आहे, हे काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण अकराव्या प्रश्नाकडे. अकरावा गणित बघतोय, काय सांगितलंय बघा, दर साल दर शेकडा चार दराने, म्हणजे दर किती दिलेला आहे चार टक्के दिलेला आहे. पाच हजार रुपयांचे मुद्दल किती दिलेले आहे पाच हजार दिलेले, बरोबर आहे. सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी, म्हणजे सरळ व्याज हे किती आलं पाहिजे तर मुद्दलाच्या डबल, म्हणजे इथं जर पाच हजार आहेत बरोबर आहे, पाच हजार आहेत, पाच हजाराचे डबल किती होतात तर दहा हजार होतात, म्हणजे मुद्दल गुणिले दोन केले तरी उत्तर किती असणार आहे आपलं दहा हजार असणार आहे, बरोबर आहे. आणि पुढे विचारलेलं आहे तर किती वर्ष लागतील असं विचारलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, म्हणजेच मुदत आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता मुदत जर काढायची असेल तर आपल्याला काय बघा काळ, क म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे सूत्रामध्ये, तर काळ असं म्हणतो. तर काळाचं सूत्र काय असणार आहे आपलं तर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर असणार आहे, बरोबर आहे. आता सरळ व्याज किती आहे आपलं तर दहा हजार आहे, बरोबर आहे, गुणिले इथं काय असणार आहे शंभर भागिले मुद्दल किती आहे आपली तर पाच हजार आहे आणि गुणिले दर किती आहे आपला तर चार आहे, बरोबर आहे. आता इथं काय करायचे बघा, गुणाकाराचे चिन्ह वरती खाली आहेत दोघांच्या मध्ये, त्याच्यामुळे शून्याला शून्य घालवू शकतो. या शून्याला ही शून्य गेली, ह्या शून्याला ही शून्य गेली, ह्या शून्याला ही शून्य गेली, शून्य संपल्या. आता पाच एके पाच, पाच दोन्ही दहा झाले इथं, बरोबर आहे. आता इथं बघा दोन गुणिले शंभर भागिले चार राहिले, या चारने शंभराला भाग जातो म्हणून भाग घालवला, चार दोन्ही आठ, किती राहिले दोन आणि चारा पंचे वीस, म्हणजे पंचवीस दोन्ही किती आलेलं आहे आपलं पन्नास हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, हा होता अकरावा प्रश्न. आता जाऊया आपण बाराव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा जे इयत्ता पाचवी मध्ये शिकत आहेत. ठीक आहे, आता बघूया बारावा प्रश्न. आता बाराव्या प्रश्नामध्ये प्रश्न फिरवून विचारलेला आहे पण अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय सांगितलंय बघा, तर राहुलने पंधरा हजार रुपये तीन वर्षासाठी काही दराने संतोषला वापरायला दिले. ठीक आहे, म्हणजेच मुद्दल किती दिलेली आहे बघा आपल्याला पंधरा हजार रुपये, बरोबर आहे. किती वर्षासाठी दिलेली आहेत, म्हणजेच मुदत दिलेली आहे आपल्याला, ती किती दिलेली आहे, तीन दिलेली आहे. ठीक आहे. दराने संतोषला वापरायला दिले, संतोषने त्याला चार हजार पाचशे रुपये व्याज दिले, म्हणजेच व्याज सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, किती दिलेलं आहे तर चार हजार पाचशे रुपये. ठीक आहे, तर व्याजाचा दर दर साल दर शेकडा किती असेल असे विचारलेलं आहे आणि हा प्रश्न दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा दोन्ही वर्षाला विचारलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी या जो स्वाध्याय आहे आणि आज जे आपण प्रश्न घेणार आहे ते प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले गेलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, त्यामुळं समजून घ्या आणि प्रत्येक प्रश्न व्यवस्थित बघा. आता आपल्याला दर काढायचा आहे, बरोबर आहे. म्हणजे दर बरोबर काय असतो तर सरळ व्याज, सूत्र माहिती पाहिजे आपल्याला, गुणिले शंभर, सूत्र पाठच पाहिजे. ठीक आहे, छेदामध्ये काय असणार आहे आपली तर मुद्दल गुणिले, आता इथं दर आहे मग राहिलेल्या दोन गोष्टी कुठल्या असतात तर मुद्दल आणि काळ असतो, बरोबर आहे. म्हणजे म गुणिले क असं लिहिलं तरीही चालेल. आता सरळ व्याज किती दिलेलं आहे आपल्याला तर चार हजार पाचशे दिलेलं आहे. हे किती आहे शंभर राहिले. ठीक आहे, मुद्दल किती आहे आपली तर पंधरा हजार आहे आणि गुणिले काळ कितीचा आहे तर तीन वर्षाचा आहे, त्यामुळे इथं आले तीन. ठीक आहे, जसं की इथं गुणाकार इथं गुणाकार आहे, त्यामुळे ह्या शून्याला ही शून्य गेली, ह्या शून्याला ही शून्य गेली, ह्या शून्याला ही शून्य गेली, बरोबर आहे. आता बघा पंधरा एके पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे पंधरा आणि खालच्या आणि वरच्या संख्येला भाग घालवला. ठीक आहे, परत इथं बघा अंशात तीन आहे, छेदात तीन आहे, म्हणजे तीन एके तीन, तीन एके तीन, राहिलं फक्त काय तर दहा, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं दहा टक्के इतकं असणार आहे. आणि पर्याय आहे का त्यामध्ये तर हो, पहिलाच पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता बघा लागलंच या ठिकाणी तेरावा प्रश्नही सोडवून घेऊया आपण. काय सांगितलेलं आहे बघा तेराव्या प्रश्नामध्ये तर पाचशे मुद्दलाचे दर साल दर शेकडा आठ दराने तीन वर्षांचे सरळ व्याज किती. सोपा प्रश्न आहे, सरळ सरळ व्याजाचं सूत्र वापरायचं इथं. तुम्हाला मुद्दल दिलेली आहे, किती दिलेली आहे बघा पाचशे. ठीक आहे, दर किती दिलेला आहे तर आठ दिलेला आहे आणि वर्ष म्हणजेच मुदत दिलेली आहे तीन वर्ष. आता व्याज बरोबर काय असणार आहे आपलं तर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. ठीक आहे, हे सोपं गणित आहे. पाचशे गुणिले आठ गुणिले तीन भागिले शंभर, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, आठा पंचे चाळीस झाले, बरोबर आहे, गुणिले तीन, चार त्रिकम बारा आणि एक शून्य म्हणजे एकशे वीस रुपये काय आलेलं आहे सरळ व्याज आलेलं आहे. आणि दुसरा पर्याय यामध्ये काय असणार आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं. चौदावा प्रश्न बघतोय. चौदाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, पण त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक केलंय का आणि तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करताय का ते नक्की बघा. म्हणजे तुमच्या मित्रांना जर तुम्ही व्हिडिओ शेअर केले तर त्यांनाही तुमच्यासारखाच आपल्या व्हिडिओचा फायदा होईल त्यांनाही. ठीक आहे, त्यामुळं त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला अजून तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत ते पटकन तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, बघूया चौदावा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा. तर रोहितला दर साल दर शेकडा सात दराने, म्हणजे दर आपल्याला किती दिलेला आहे, सात टक्के दिलेला आहे, बरोबर आहे. एका मुद्दलाचे तीन वर्षाचे, मुद्दल दिलेली आहे का नाही, एका मुद्दलाचे असं सांगितलेले आहे. मुदत किती दिलेली आहे, तीन वर्ष दिलेली आहे, बरोबर आहे. सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस रुपये मिळाले तर मुद्दल किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता मुद्दल काढायचं असेल तर सूत्र माहिती आहे आपल्याला, मग बरोबर काय असणार आहे, सोपा आहे, सरळ व्याज सोपा, लक्षात ठेवायलाही सोपा आहे बघा. सरळ व्याज गुणिले काय करायचं आपण शंभर करायचं. ठीक आहे, आणि छेदामध्ये इथं मुद्दल दिली होती, मग राहिलं काय आपलं, तर द म्हणजे दर आणि काय राहिलं काळ, बरोबर आहे, म्हणजे वेळ राहिली. आता सरळ व्याज किती दिलं होतं आपलं, दोन हजार पाचशे वीस गुणिले शंभर भागिले दर किती आहे आपला, तर सात आहे आणि मुदत किती आहे आपली, तीन आहे, बरोबर आहे. आता बघा इथं डायरेक्ट भाग घालवला तरीही चालेल किंवा स्टेप बाय स्टेप केला तरीही चालेल. आता इथं बघा सातनी भाग घालवला किंवा आपण काय करू, दोन हजार पाचशे वीस गुणिले शंभर भागिले सात त्रिक किती झाले, एकवीस झाले, बरोबर आहे. असं केला तरी चालेल किंवा एक एक संख्येने भाग घालवला तरीही चालतो. ठीक आहे, एकवीसनी भाग घालवला, एकवीस एके एकवीस, चार राहिले, एकवीस दोन्ही किती झाले बेचाळीस आणि एकवीस शून्य शून्य म्हणजे हे एकशे वीस आणि या दोन शून्य म्हणजेच बारा हजार हे काय असणार आहे, याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता चौदाव्याचं बघा बारा हजार आहे का प्रश्न, हे पर्याय आहे का चौदाव्या प्रश्नाचं? येस, बारा हजार चौथा पर्याय आहे आणि तो काय आहे आपला बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा पंधरावा प्रश्न आहे, फिरवून विचारलेला आहे पण सोपा आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे, ऋतुजाने प्रणवला दर साल दर शेकडा आठ दराने, आठ दराने काय सांगितलेलं आहे, दोन हजार पाचशे म्हणजे मुद्दल दिलेली आहे. ठीक आहे, सहा महिन्यांसाठी म्हणजे मुदत किती दिलेली आहे, सहा महिने दिलेले आहे, व्याजाने दिले, सरळ व्याजाने दिले तर प्रणव ऋतुजाला सहा महिन्याचे किती व्याज देईल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता सहा महिने म्हणजे किती झाले बघा, वर्षाचा निम्मा भाग झाला म्हणजेच किती वर्ष झालं तर एक छेद दोन वर्षे. ठीक आहे, जर हे तुम्हाला असं काढता येत नसेल तर आपण बघा एकूण महिने किती असतात? बारा, त्यातले सहा महिने, बरोबर आहे. मग भाग झालेला सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, किती आलं? एक छेद दोन आलं, बरोबर आहे. या पद्धतीचं गणित आपण कालच्या भागातही सोडवलेलं आहे, बघितले नसेल तर व्हिडिओ बघून घ्या. आता इथं बघा व्याज बरोबर काय असतं? म गुणिले द गुणिले क छेद शंभर असतं. म म म्हणजे मुद्दल किती आहे? दोन हजार पाचशे गुणिले द म्हणजे दर किती आहे? आठ गुणिले क, क म्हणजे काळ किती आहे आपला? एक छेद दोन आहे आणि छेदामध्ये किती आले? शंभर. ठीक आहे. आता इथे बघा ह्या शून्याला दोन, ह्या शून्य गेल्या. इथे एक काम करू शकतो, इथे बघा पंचवीस गुणिले आठ गुणिले एक छेद दोन, म्हणजेच हा जो दोन आहे तो काय आहे? प्रत्येकाच्या छेदातच असणार आहे, कारण गुणाकाराचं चिन्ह आहे, बरोबर आहे. भाग घालवला बे के बे, बेचोक आठ, म्हणजे पंचवीस चौक किती झाले तर शंभर झाले. म्हणजेच त्याला किती व्याज द्यावं लागणार आहे तर शंभर रुपये इतकं व्याज त्याला द्यावं लागणार आहे. आणि यातला जो पर्याय क्रमांक एक आहे तो काय आहे? शंभर आहे, म्हणजे तो पर्याय आपला काय आहे? अचूक आहे. आता जाऊया आपण शेवटच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे. सोळावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, दर साल दर शेकडा काही दराने, म्हणजे दर दिलेला आहे का नाही, पाच हजार रुपयांचे म्हणजे मुद्दल दिलेली आहे, किती दिलेली आहे? पाच हजार. ठीक आहे. तीन वर्षाचे म्हणजे मुदत सुद्धा दिलेली आहे आपल्याला, काय दिलेली आहे यालाच आपण क असं सुद्धा म्हणतो, ते काय दिलेले आहे बघा तर तीन वर्ष दिलेले आहे. ठीक आहे. सरळ व्याज पण दिलेलं आहे, काय दिलेलं आहे सरळ व्याज आपल्याला तर तेराशे पन्नास इतकं दिलेले आहे. तर व्याजाचा दर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. म्हणजेच इथं बघा द बरोबर काय असणार आहे? सरळ व्याज गुणिले शंभर भागाकारामध्ये इथं दर घेतलेला आहे त्यामुळे म गुणिले क येणार आहे. ठीक आहे. सरळ व्याज किती आहे आपलं तर तेराशे पन्नास गुणिले शंभर भागिले म किती आहे म्हणजे मुद्दल किती आहे पाच हजार आहे, बरोबर आहे, गुणिले मुदत किती आहे आपली तीन आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा एक शून्यला एक शून्य गेली, ह्या दोन शून्यांना ह्या दोन शून्य गेल्या. ठीक आहे. आता इथं बघा ती पाच एक्के पाच, पाच दोन्ही दहा, किती राहिले तीन, पाच सत्ते पस्तीस, तीन न भाग जातो तीन नव्वे सत्तावीस, म्हणजे किती आला नऊ टक्के इतका दर आलेला आहे. आणि पर्याय क्रमांक यामध्ये बघा तीन नंबर आहे, दर साल दर शेकडा नऊ असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपला सरळ व्याज हे प्रकरण संपते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल.